कुलस्वामिनी कला केंद्राच्या नावावर सुरू डान्स बार आणि खऱ्या कलावंतांची उपासमार. पैठण तालुक्यातील थापटी तांडा येथील कुलस्वामिनी कला केंद्रावर 2 दिवसांपूर्वी काँग्रेस पक्षाच्या एक दबंग महिला जिल्हाध्यक्षा दीक्षा पवार यांच्या माध्यमातून पोलिसांचा छापा पडला असता कुलस्वामिनी कला केंद्राचे संचालकासह अन्य 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुलस्वामिनी कला केंद्रावर कला केंद्राच्या नावाखाली सर्रासपणे डान्स बार चालू असल्याचे समजते. आज रोजी खरे कलावंत, पेटी मास्तर व तबला वादक, ढोलकी वादक यांची उपासमारीची वेळ आली असून कलावंतांचा कला केंद्रामध्ये वाद्य वाजून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. तसेच महाराष्ट्राच्या लोककलेला विसर पडू शकतो, म्हणून कला केंद्रामधील डीजे वाजून नृत्य करणे बंद करण्यात यावे अशी मागणी लोककला कलावंतांकडून होत आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.
मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत 2 दिवसापूर्वी जे कुलस्वामिनी कला केंद्र आहे त्या कुलस्वामिनी कला केंद्रावरती जी कारवाई झाली आहे, ज्याच्या माध्यमातून ती कारवाई झाली, जी काँग्रेस पक्षाच्या ज्या रणरागिणी आहेत, छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाध्यक्ष आहेत, महिला जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, तुमच्या माध्यमातून जी कारवाई झाली कुलस्वामिनी कला केंद्रावर, कशा पद्धतीने कारवाई झाली आहे?
गेल्या 15 दिवसापासून ते एक महिनाभरापासून मी SP जे विनायक राठोड साहेब आहेत, SP जे ग्रामीण अधीक्षक आपले, त्या साहेबांकडे माझा फॉलोअप सुरू होता. मी सरांना अनेक वेळा त्या कुलस्वामिनी कला केंद्राच्या तक्रारी दिल्या होत्या. कारण कला, हे बघा, कलेला विरोध नाही आहे माझा. मी आज पण सांगते, कला केंद्र सुरू असावं, कला केंद्र बंद करण्यास माझा विरोध नाही आहे. फक्त कला केंद्र जे बेकायदेशीर सुरू आहे त्या गोष्टीला माझा विरोध आहे. कला केंद्रामध्ये जे अनधिकृत त्यांनी बांधकाम केलेलं आहे, कला केंद्र जे बेकायदेशीर, कला केंद्रावर येणाऱ्या ग्राहकांना इनलिगली दारू पुरवली जाते, त्या कला केंद्रावरती अश्लील चाळे तिथे जाणारे ग्राहक करतात, असे अनेक व्हिडिओचे पुरावे माझ्याकडे आहेत. अनेक व्हिडिओ मी मीडियाला सुद्धा दिलेले आहेत. SP साहेबांना सुद्धा मी अनेक व्हिडिओचे पुरावे सहित साहेबांना ते दाखवले आहे. या अश्लीलतेला माझा विरोध आहे.
दुसरी गोष्ट ताई, कला केंद्रामध्ये लावणी ही नृत्यांगना म्हणजे घुंगरं बांधून नाचली गेली पाहिजे, पारंपरिक वाद्य, ढोलकी असेल, पेटी असेल, तबला असेल, या ठिकाणी तुम्हाला आढळून आलं का काही ज्यावेळेस तुम्ही गेला त्यावेळेस?
नाही, ते मला तेच म्हणायचं आहे की कला ही ही हे जे कला केंद्र आहे हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय, सांस्कृतिक याला वारसा आहे. पण ह्या संस्कृतीचं जतन मला त्या कला केंद्रावरती कुठेही दिसलं नाही. कला केंद्राचे नियम शासनाने दिलेले मुळात असे असतात की कला केंद्रातील जी नृत्यिका आहे तिने पायामध्ये घुंगरू बांधून तिने डान्स केला पाहिजे, तिने पायात घुंगरू बांधून तिने परफॉर्मन्स केला पाहिजे. कला केंद्राच्या नाचणाऱ्या त्या ज्या महिला मुली आहेत त्यांच्यामध्ये आणि ग्राहकांमध्ये काही फुटाचा अंतर असला पाहिजे, परंतु असं काहीच तिथे नव्हते. आणि याच्याही पलीकडे जाऊन कला केंद्र हे ओपन स्टेज याची परवानगी प्रशासन देत असतं, परंतु बंद खोलीमध्ये हे कला केंद्र सुरू आहे आणि तिथे अनेक अश्लीलतेचे प्रकार कला केंद्राचे आमच्या समोर आलेले आहेत.
दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी डीजे हा म्हणजे डान्स बार अशा पद्धतीने चालू होता. मग खरे कलावंत जे आहेत, पेटीवादक, ढोलकीवादक यांची उपासमारीची वेळ आली. बाजूला बाहेर बसलेले असतात कलावंत आणि संध्याकाळी ज्यावेळेस घरी जातात, चेहरा आपल्या फॅमिली कुटुंबासोबत नर्वसपणे ते सांगतात का आज आपलं दोन पैसे मिळाले नाही, तिथून ते नाराज होऊन कला केंद्रातून कलावंत घरी जातात. त्याची उपासमारीची वेळ आलेली आहे.
100% जे पेटीवादक आहेत, जे पारंपरिक वाद्यवादक आहेत त्यांच्यावरती आज खरंच कलाकार म्हणून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आहे आणि शासन स्तरावर सुद्धा त्यांचा कुठेही विचार केला जात नाही. परंतु असे कला केंद्र जे सुरू आहेत त्या कला केंद्र मालकांनी सुद्धा त्यांच्या हाताला रोजगार दिला पाहिजे. कला केंद्र तुमचं मुळातच सांस्कृतिक याच्यावरती चालू आहे, तर ते कला केंद्र जे वादक आहेत, सांस्कृतिक जे वादक आहेत, ढोल वाद्य असेल, पेटी वादक असेल, त्यांना रोजगार कला केंद्राच्या मालकाने दिला पाहिजे, ना की यांनी डीजे लावून डान्स बारचं स्वरूप त्या कला केंद्राला आणलं पाहिजे. तर माझी विनंती, अनेक महाराष्ट्रभर जेवढे कला केंद्र चालू आहेत आणि कला केंद्राच्या ज्या मालकांना माझी विनंती आहे, हे जे पारंपरिक सांस्कृतिक जे जुने वाद्यवादक आहेत त्यांच्या हाताला खरं तर तुम्ही रोजगार द्या आणि ह्या अश्लीलपणा बंद करा.
दुसरीकडे मॅडम ताई, तुमचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे, कारण तुमच्या माध्यमातूनच हा मोठा प्रकार उघडकीस आलेला आहे. कला केंद्र या ठिकाणी सांस्कृतिक कला केंद्र चालू आहे, त्या ठिकाणी सर्रासपणे बेकायदेशीर कायद्याचं उल्लंघन करत तो जो मालक आहे सोलापूर जिल्ह्याचा, या ठिकाणी आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये चालवत आहे आणि कायद्याचं उल्लंघन करीत शासनाच्या नियमाचं पालन आतापर्यंत त्यांनी केलेलं नाही. त्या ठिकाणी तुम्ही त्याचा पर्दाफाश केलेला आहे आणि सर्वत्र तुझ्या या ठिकाणी कौतुक या जिल्ह्यामध्ये होत आहे. आणि दुसरी पर्याय काय असणार मॅडम?
मी पर्याय त्यांना तेच सांगितलं, SP साहेब ग्रामीणचे जे अधीक्षक आहेत विनायक राठोड साहेब, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. मी त्यांनाही आजही तेच सांगणार आहे आणि मी त्या कला केंद्राच्या मालकाला सुद्धा विनंती करते, तुमचं कला केंद्र बंद व्हावं, कलाकार जे आहेत त्यांच्यावरती उपासमारीची वेळ यावी असं माझं म्हणणं बिलकुल नाही आहे. त्यांचं कला केंद्र चालावं, त्या प्रत्येक मुलीला रोजगार मिळाला पाहिजे, कारण त्यांचा एक पारंपरिक व्यवसाय आहे, परंतु त्याच्या काही मर्यादा ठरवून दिलेल्या आहेत आणि त्या मर्यादा, संस्कृतीच्या मर्यादा आपण जपल्या पाहिजे, जेणेकरून त्या कला केंद्राला अश्लीलतेचा प्रकार उघडीस येणार नाही आणि त्याला डान्स बारचं स्वरूप येणार नाही. तुम्ही कला केंद्र नक्की सुरू ठेवा, परंतु शासनाच्या सर्व परवानग्या घ्या. अनधिकृत बांधकामाचे त्याला परवानगी नाही आहे, त्याला बांधकामाची, त्या बांधकामाची परवानगी त्यांनी घेतली पाहिजे. स्थानिक ग्रामपंचायतीची NOC त्यांनी घेतली पाहिजे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन त्यांनी घुगरावरती हा परफॉर्मन्स सुरू ठेवला पाहिजे, अशी मला त्यांना विनंती आहे.
धन्यवाद. या ठिकाणी ज्या महिला काँग्रेस पक्षाच्या ज्या जिल्हा अध्यक्ष आहेत दीक्षाताई पवार यांनी जो कुलस्वामी कला केंद्र जे आहे तिथं जे पर्दाफाश केलेला आहे, सर्रासपणे डीजे लावून त्या ठिकाणी असली चाळे त्या ठिकाणी दिसून आलेले आहेत आणि खऱ्या कलावंताची तिथं पोटाची उपासमार त्या ठिकाणी झालेली आहे. त्या ठिकाणी तत्काळ SP साहेबांनी पुन्हा एकदा कारवाई करावी. आता सध्या 3 मालकासहित 3 जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. धन्यवाद.